नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा तेरावी, ब्रह्मदेवाला विश्वरूप दर्शन. तिन्ही देव श्री गणेशाचे पुढीलप्रमाणे स्तवन करतात. हे गजानना, तू साक्षात परब्रह्म आहेस. तूच सर्व विश्वाचे कारण आहेस. तू सर्व विद्यांचे निदान आहेस. तूच रजोगुणाच्या आश्रयाने ब्रह्मा होऊन सृष्टी निर्माण करतोस. तू सत्वगुणाचा आश्रय घेऊन विष्णू होतोस आणि अनेक अवतार धारण करून साऱ्या सृष्टीचे रक्षण करतोस. तूच तमोगुणाचा आश्रय घेऊन शंकर होतोस आणि ही सर्व सृष्टीचा नाश करतोस. सर्व देवतांचे सार तूच आहेस. इंद्र, चंद्र, सूर्य ही तुझीच रूपे आहेत. पंचमहाभूते तुझ्यापासून उत्पन्न होतात. तुझ्या चरणाचे स्मरण करणाऱ्यांना संकटाची पीडा होत नाही. तुझ्या प्राप्तीसाठी आम्ही तिघा देवांनी पुष्कळ भ्रमंती केली. अखेर तुझ्या कृपेनेच आम्हाला आता तुझे दर्शन होत आहे. अशा प्रकारे तिन्ही देवांनी केलेल्या स्तुतीने प्रसन्न होऊन श्री गजाननांनी बोलण्यास सुरुवात केली. ते त्या त्रिमूर्तींना म्हणाले, ज्याच्या केवळ दर्शनासाठी तुम्ही इतके परिश्रम व कष्ट सोसले, तोच मी आता तुमच्यासमोर उभा आहे. तुम्ही केलेल्या स्तुतीने मी अतिशय प्रसन्न झालो आहे. तरी तुम्ही वर मागून घ्या. आता आपण जे स्तोत्र गायले आहे त्या स्तोत्राचा पाठ प्रातःकाळी भक्तिभावाने जो कोणी करेल त्याची सर्व पातके नष्ट होऊन त्याला विपुल प्रमाणात संपत्ती लाभेल व शेवटी तो मोक्षाचा अधिकारी होईल. या वरामुळे त्या तीन देवांना अत्यानंद झाला. ते म्हणाले, हे गजानना, आमच्यावर जर आपण प्रसन्न झाला असाल तर आपले विस्मरण आम्हाला कधीही होऊ नये असा वर आम्हाला द्या. त्याचप्रमाणे आम्ही निर्माण झाल्यानंतर पुढे काय करायचे याचे विस्मरण झाले असल्यामुळे आम्ही काय कार्य करावे याचीही आम्हाला आज्ञा द्या. हे ऐकून श्री गजानन म्हणाले, ठीक आहे, माझ्याविषयी तुमच्या ठिकाणी असलेली भक्ती दृढ होईल. तुमच्या गुणांप्रमाणे मी तुम्हाला तुमची कार्ये नेमून देतो. ब्रह्मदेवा, तू सृष्टी निर्माण कर, विष्णूने तिचे संरक्षण करावे आणि शंकराने पुनश्च त्या सृष्टीचा नाश करावा. अशी आज्ञा करून श्री गजाननाने त्या तिघांना संपूर्ण वेद, शास्त्रे, पुराणे यांचा उपदेश केला व त्यांच्या कर्तव्याचे सामर्थ्य त्यांच्या ठिकाणी निर्माण केले. मग श्री गजाननाला ब्रह्मदेव विनम्रपणे म्हणाले, हे देवाधिदेवा, सृष्टीच्या निर्मितीचा आपण मला आज्ञा केली खरी, परंतु ती सृष्टी कशी निर्माण करावी हे मला समजत नाही, म्हणून मला समजावून सांगा. मग श्री गजानन म्हणाले, माझ्या देहात सर्व ब्रह्मांडाचे वास्तव्य आहे. हे तू एकदा पाहिले आहेस, म्हणजे तुला सर्व समजून घेईल. स्वेदज, जारज, अंडज असे चार प्रकारचे प्राणी, एकवीस पक्षी, सप्त पाताळे वगैरे सर्व दृश्य सृष्टी ब्रह्मदेवाला प्रत्यक्षात पाहायला मिळाली. हा अद्भुत चमत्कार पाहून ब्रह्मदेवाने दुसऱ्या अंड्यात काय आहे ते पाहिले. तो त्याही अंड्यात पहिलाच प्रकार त्याला आढळला. अशा रीतीने ती अनंत ब्रह्मांडाची रचना पाहून ब्रह्मदेवाची अक्कल गुंग होऊन गेली. ती अद्भुत निर्मिती पाहून आपण येथून बाहेर जावे की येथेच बसावे याचाही त्याला निर्णय करता येईना. अशा द्विमूढ अवस्थेतच ब्रह्मदेवाने श्री गणेशाची पुनः स्तुती करण्यास आरंभ केला. ब्रह्मदेव म्हणाला, हे गणेशा, गगनातील अगणित नक्षत्रे किंवा वाळवंटातील वाळूचे कण यांची गणना ज्याप्रमाणे कोणालाही करता येणार नाही, त्याप्रमाणे तुझ्या उदरस्थ ब्रह्मांडाची संख्या कोणालाही निश्चित करता येणार नाही. तुझे मला अशा प्रकारचे अचूक ज्ञान झाल्यामुळे तो मोक्षही अगदी तुच्छ वाटू लागला आहे. या विलक्षण निर्मितीमुळे माझी बुद्धी कुंठित झाली आहे. आता मी येथेच राहावे किंवा बाहेर जावे हे सर्वस्वी आपल्या स्वाधीन आहे, म्हणून तूच योग्य वाटेल ते कर. ब्रह्मदेवाची अशी द्विमूढ स्थिती पाहून श्री गणेशाने त्याला आपल्या उदरातून बाहेर काढले. त्यानंतर त्याने विष्णू व शंकर यांनाही कर्णमार्गाने आपल्या शरीरात नेऊन त्यांना विश्वरूपाचे दर्शन घडवले. ते पाहून विष्णू व शंकर यांनी त्याच ठिकाणी आनंदाने निद्रा घेतली. कथा तेरावी समाप्त. श्री गणेशाय नमः.